नमस्कार, स्वागत है आपका iNews28 में। आइए बात करते हैं महाराष्ट्र की कुछ खास खबरों की।
दोन दुचाकीच्या धडकेत एकाचा घटनास्थळी मृत्यू. रामटेक मौदा मार्गांवरील टी पॉइंट परिसरातील घटना. नागपूर जिल्ह्यातील रामटेक पोलीस स्टेशन हद्दीत येणाऱ्या रामटेक मौदा टी पॉइंट परिसरात दोन दुचाकीच्या आमोरासमोर झालेल्या धडकेत 45 वर्षीय व्यक्तीचा मृत्यू झाल्याची घटना दिनांक 8 एप्रिल रोजी रात्री सकाळचे 11 वाजून 30 मिनिटे वाजताच्या सुमारास घडली असून मृत व्यक्तीचे नाव दीपक मेहरकुळे, राहणार दुधाळा अली, मुक्काम परसोडा असे आहे. प्राप्त माहितीनुसार मृतक दीपक मेहरकुळे यांची मौदा टी पॉइंट येथे पानठेला आहे. रात्री सकाळचे 11 वाजून 30 मिनिटे वाजताच्या सुमारास पानठेला बंद करून आपल्या वाहन क्रमांक MH 40 AB 7665 हिने घरी जात असताना टी पॉइंट मौदा मार्गांवरील सुरकार ट्रेडर्स समोर विरुद्ध दिशेने येणाऱ्या दुचाकी क्रमांक MH 40 T 0296 हिने दीपक यांच्या दुचाकीला आमोरासमोर जोरदार धडक दिली. यात दीपकच्या डोक्याला गंभीर इजा झाली. यातच त्यांचा घटनास्थळी मृत्यू झाला, तर धडक देणारा हर्षल शिवशंकर कावळे, राहणार नगरधन हा किरकोळ जखमी झाला. मात्र घटनास्थळावरील व्हिडिओ पाहिले असता घटनास्थळी तीन व्यक्ती जखमी झालेल्या अवस्थेत रस्त्यावर पडल्याचे दिसत आहेत. मात्र दोन जखमीची कुठलीही माहिती समोर आलेली नाही. रामटेक पोलीस घटनेचा अधिक तपास करीत असून परिसरातील CCTV हाताळत आहेत. घटनेचे सत्य लवकरच पोलीस तपासात समोर येईल. iNews28 करिता दिनेश काडेकर, रामटेक.